रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोहने परिसरात फटाक्यांच्या स्टॉलवरून दोन गटात तुंबळ हाणामारी. कल्याणजवळच्या मोहने परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास मोठा राडा झाला. यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. दिवाळीनिमित्त लावलेल्या फटाक्यांच्या स्टॉलवरून सुरू झालेला किरकोळ वाद चांगलाच पेटला. पाहता पाहता दोन गट आमने सामने आले आणि परिसरात तुंबळ हाणामारी, जोरदार दगडफेक आणि मोठ्या प्रमाणात तोडफोड झाली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
काल खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोहना गावामध्ये फटाके लावण्यावरनं दोन व्यक्तींमध्ये भांडण झालं. एक फटाका स्टॉलवाला होता आणि एक फटाका उडवणारा होता. त्यांचं बाचाबाची झाली. बाचाबाचीचं रूपांतर त्यांच्या भांडणामध्ये झालं. त्या अनुषंगाने खडकपाडा पोलीस स्टेशनला परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. काही लोकांना आम्ही ताब्यात पण घेतलेलं आहे. पोलिसांनी सदरचं प्रकरण एकदम शांततेने आणि योग्य पद्धतीने हाताळलेलं आहे. याच्यामध्ये जे जखमी आहे त्यांच्यावर उपचार करून त्यांनाही आता कारवाई त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या तक्रारीवरूनही कारवाई आपण सुरू केलेली आहे. परस्पर विरोधी गुन्हे दाखल करून आता त्याच्यावर रीतसर जी काही कायदेशीर कारवाई करता येईल ती कारवाई पोलीस प्रशासन करत आहे.